Sagan lande YouTube चॅनलवर तुमचा स्वागत करतो. आणि आता आपण आलेलो आहे अ, पाल्यामध्ये जे मासे ते धरण्यासाठी आलेले आहे. त्यासाठी आपण आणले आहेत दोन घमेली. हे आहेत दोन घमेली आणि तो आहे ह्या मा माशांचा बारीक दबड आहे. त्याच्यात भरपूर असं मासे आहेत. आपण आता गमेला पाला भरणार आहेत आणि वर खडकं टाकणार आहेत. भाऊ चला मग सुरुवात करू पाला भरायला. चला येऊन द्या. आपण आता याच्यातलं ब भरपूर आता थंड पाणी आणि हे असं गमेला ठेवायचं खाली. खाली गमेला ठेवून झाल्यानंतर असं पाला फक्त भरायचा आहे बाबा. आणि त्यात मासं भरपूर येतात. हे बघा, मासे भरपूर आलेले आहेत. मासे भरपूर आले तर गमेली फक्त भरून घ्यायची पाला ना. जरा भरपूर मारले बरं का. हे बघा, असं अशा प्रकारे भरून आणायचे सगळा पाला आणि इकडं खडकावरती खाली करायची आपली. हे बघा, अशा प्रकारे खाली खडकं वाटायची आणि पाल्यामध्ये मासा असं. हे बघा.
मासे हे बघा, मा अशा प्रकारे मासे उडतात बघा. आणि हे आपण गमेलात येत होते ते बघा, तुम्ही पाहू शकता मासं कसं उडतात. भरपूर असं मासं आलेले आहेत. हे बघा, असं याचायचं, एक एक पकडायचा आणि गमेला टाकायचा. भरपूर असं मासे भेटणार आहेत आपल्याला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गमेल्यातून सुद्धा बाहेर उडू श उडतं ते मासं, त्यामुळे आपल्याला मोठा गमेला पाहिजे होता. आता आपण आणणार आहे दुसरा गमेला. याच्यात पण सुद्धा भरपूर असं मासं आलेले आहेत. तर आपण हे पण खाली करणार आहे शेजारी त्या गमेल्याचा. हे बघा मासे मित्रांनो, अशा प्रकारे मासे पकडले पाल्यामध्ये मासे धरले जातात. हे बघा मासे, भरपूर असे मासे आलेले आहेत. आता हे पकडायचे आपल्याला अजून दोन तीन गमेले टाकायचे. सध्या हातात येऊ श येत नाही, बारीक असल्यामुळे साईज माशांची जरा बारीक आहे. हे बघा मासे रे तुम्ही पण डायरेक्ट गमेला सगळं लागला पराठा. या प गम्याला उडत बघ. हे बघ, अशा प्रकारे पण इथून काढणार आहे सगळं मासं.
हातात नाही येते मित्रांनो, असं ते थोडंफार असं पा लहान असल्यामुळे लवकर हातात येत नाही. आपण एक एक करून गम्याला बारा अर्धा तरी भरवायचे. अशा प्रकारे मासं पकडले जातात. स्टॉप करू, स्टॉप करू साहेब, स्टॉप करू जरा. अजून गमेला. तुम्ही बघू शकता ते बघा, आपण आता सात आठ गमिली टाकलेले आहेत. तर एवढा एवढं मासं आलेले ते सात आठ गमेले बघा. म्हणून आता आपण जमा करून गमेलात घेणार आहेत. हे बघा, अशा प्रकारे वर खाडकं टाकायचं आणि मग वेचायचं. हे बघा, भरपूर असं असं आलेले आहेत. इकडून पण गे पडलेले हे बघा मासं. आता आपण हे बघा इ- इतकं निसून निसून काढलं मासं आपण. आता एक एक याचायला लागले आता. आता याचायला म्हणजे आका आपला एखाद दोन तास जातात काही बघा, असे निसायला लागत आहेत. आता एवढं आता निसून झालं आपलं, निसून म्हणजे येचून झालं रे. आणि हे आपण अजून हे निसणार आहेत. आणि त्याच्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, तर कमेंटमध्ये सांगा. म्हणजे मग आणि नवीन कोणी चॅनलवर आलं असेल त्यांनी लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करून टाका या चॅनलला. चला मग मित्रांनो, धन्यवाद. निसायला पण या तुम्ही मासं.